नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पाणी टंचाईनं वैतागलेल्या नागरिकांचा रस्ता रोको. मिरजकर तिकटी परिसरात मैला मिश्रित पाण्याचा पुरवठा होत असल्यानं नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया. भाजपमध्ये 10 वर्ष सक्रिय असणाऱ्यांनाच पक्षात संघटनात्मक पदं मिळणार, नवोदितांना आता संधी नाही, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांची स्पष्टोक्ती. देशभरातील 22 कोटी नागरिकांचं मतदार ओळखपत्र अजूनही आधार कार्डशी लिंकिंग नाही. आता घर टू घर सर्वे करून मतदार यादी अपडेट करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. जिद्द आणि कष्टाला यशाचं फळ. बालिंगे इथल्या हेमराज पनोरेकरनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मारली बाजी. आणि खंडोबा तालीम मंडळावर 3-1 गोल फरकानं मात करत जुना बुधवार संघानं पटकावला अटल फुटबॉल चषक. खेळाडूंसह समर्थकांचा प्रचंड जल्लोष.